नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण तलाठी भरतीसाठी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची माहिती घेत आहोत. त्यामध्ये आत्तापर्यंत आपण 5 जिल्ह्याची माहिती घेतली. आज पाहणार आहोत 6वा जिल्हा पालघर जिल्हा. तर चला करूया सुरुवात. आपण जास्त वेळ न वाया घालवता पटपट जिल्ह्यांची माहिती घेऊया. तर बघा मित्रांनो, पालघर जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? 1 ऑगस्ट 2014 रोजी ठाणेमधून ह्याचे विभाजन झाले आहे. मित्रांनो, ही माहिती नोट करून घ्या. 1 ऑगस्ट 2014 रोजी ठाण्यामधून विभाजन झालेला जिल्हा कोणता आहे? पालघर जिल्हा. तर बघा, पालघर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? 5344 चौरस किमी. बघा, पालघर जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 5344 चौरस किमी. साक्षरता आहे 77.04%. लक्षात ठेवा मित्रांनो, साक्षरता आहे 77.04%. लोकसंख्या आहे 29,90,116 2011 सालची. बघा मित्रांनो, लोकसंख्येवरती प्रश्न नक्की विचारले जातात. 29,90,116 ही पालघर जिल्ह्याची लोकसंख्या आहे. ती कोणत्या सालची आहे? 2011 सालची. कारण की त्यानंतर जनगणना झालेली नाही, त्यामुळे 2011 सालच्या जनगणनेवरती तुम्हाला प्रश्न हमखास विचारले जातात. आता पालघर जिल्ह्याची घनता किती आहे? 560. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, पालघर जिल्ह्याची घनता आहे 560. पालघर जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत? 8. बघा मित्रांनो, पालघर जिल्ह्यामधील तालुके आहेत 8. ते कोणकोणते आहेत ते पाहू. आता पहिला तालुका आहे डहाणू, जव्हार, पालघर, मोखाडा, वसईवाडा, तलासरी, विक्रमगड. बघा मित्रांनो, 8 तालुके आहेत. ते कोणकोणते आहेत? डहाणू, जव्हार, पालघर, मोखाडा, वसईवाडा, तलासरी, विक्रमगड. महाराष्ट्रातील सर्वात शेवटचा 36वा जिल्हा म्हणून पालघर जिल्ह्याला ओळखले जाते. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात शेवटचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर पालघर जिल्ह्याला ओळखले जाते. त्याची स्थापना कधी झाली? 1 ऑगस्ट 2014 रोजी झाली. हा महत्त्वाचा पॉईंट तुम्ही नोट करून घ्या. तर पालघर जिल्ह्यामध्ये नद्या कोणकोणत्या आहेत? वैतरणा, दमणगंगा, उल्हास इत्यादी. बघा मित्रांनो, पालघर जिल्ह्यामध्ये नद्या कोणकोणत्या आहेत? वैतरणा, दमणगंगा, उल्हास इत्यादी. हवामान कसे आहे? उष्ण दमट. बघा मित्रांनो, पालघर जिल्ह्यामध्ये हवामान कसे आहे? उष्ण आणि दमट. आता पालघर जिल्ह्यामध्ये कोणकोणते पिके घेतली जातात ते पाहूया. आता बघा मित्रांनो, तांदूळ, भात, वरी, नाचणी, उडीद, कुळीत, मुठा इत्यादी. बघा मित्रांनो, पालघर जिल्ह्यामध्ये कोणकोणते पिके घेतली जातात? तांदूळ, भात, वरी, नाचणी, उडीद, कुळीत, मुठा. चिकूच्या बागा, नारळ, पपई, पेरू, आंबे इत्यादी. पालघर जिल्ह्यामध्ये घेतली जाणाऱ्या चिकूच्या बागा, नारळ, पपई, पेरू, आंबे इत्यादी. आता वसई तालुक्यात तुंगारच्या डोंगरात बॉक्साईट सापडते. बघा मित्रांनो, वसई तालुक्यात तुंगारच्या डोंगरात बॉक्साईट सापडते. जव्हार हे थंड हवेचे ठिकाण पालघर जिल्ह्यामध्ये आहे. हे महत्त्वाचे आहे. जव्हार हे थंड हवेचे ठिकाण पालघर जिल्ह्यामध्ये आहे. तुम्हाला असा प्रश्न नक्की येऊ शकतो की जव्हार हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उत्तर आहे पालघर.
तारापूर येथे अणुऊर्जा केंद्र. मित्रांनो, हा प्रश्न प्रत्येक सरळ सेवा भरतीला येऊन गेलेला आहे आणि तो फिरून फिरून हा प्रश्न परीक्षेला नक्की पडतो, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही पाठच करून ठेवा. तारापूर येथे अणुऊर्जा केंद्र कोठे आहे? पालघर जिल्ह्यामध्ये आहे. पालघर जिल्ह्यामध्ये अणुऊर्जा केंद्र कोठे आहे? तारापूर येथे आहे. असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतात. आता वसई भुईकोट किल्ला हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो, पाठच करून ठेवा. वसई येथे भुईकोट किल्ला आहे. वसई कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर वसई पालघर जिल्ह्यामध्ये आहे. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. मोखाडा तालुक्यात सुरेमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. बघा मित्रांनो, मोखाडा तालुक्यात सुरेमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता पालघर जिल्ह्याचा महामार्ग NH 8 Mumbai Ahmedabad Mumbai Delhi हा लोहमार्ग आहे. पालघर जिल्ह्याचा महामार्ग आहे NH 8 Mumbai Ahmedabad Mumbai Delhi हा लोहमार्ग आहे. अनुताई वाघ यांचे आदिवासी समाजातील कार्य व कोसबाड ही अनुताईंची कर्मभूमी. बघा मित्रांनो, अनुताई वाघ यांचे आदिवासी समाजातील कार्य. आता मित्रांनो, हे इतिहासावर प्रश्न आहे व कोसबाड ही अनुताईंची कर्मभूमी आहे. हे सुद्धा परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. अनुताई वाघ यांचे आदिवासी समाजातील कार्य व कोसबाड ही अनुताईंची कर्मभूमी आहे. वसई व अर्नाळा हे किल्ले. बघा मित्रांनो, वसई व अर्नाळा किल्ले हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हे सुद्धा तुम्ही पाठ करून ठेवा. आपल्याला पालघर जिल्हा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. वसईचा चिमाजी आप्पा ह्या मराठी सरदाराचा वसईला वेढा हा ऐतिहासिक स्फूर्तिदायक प्रसंग. बघा मित्रांनो, वसईचा चिमाजी आप्पा या मराठी सरदारांचा वसईला वेढा हा ऐतिहासिक स्फूर्तिदायक प्रसंग आहे. मित्रांनो, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर माहिती असेल तर हा प्रसंग तुम्हाला माहिती असायला हवा, त्यामुळे तुम्ही पालघर जिल्ह्याची पूर्णपणे माहिती घ्या. वज्रेश्वरी गरम पाण्याचे झरे. मित्रांनो, वज्रेश्वरीसुद्धा खूप प्रश्न आलेले आहेत. गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये वज्रेश्वरी हे सुद्धा येते. आधी ठाणे जिल्ह्यामध्ये होते. बघा मित्रांनो, पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर माहिती घेण्यासारखी आहे, त्यामुळे तुम्ही पालघर जिल्ह्याची माहिती लिहून काढली तरी चालेल. अशाच प्रकारचे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची माहिती आमच्या व्हिडिओद्वारे समजणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.